नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की माणसाला आहे ना कोणत्याही गोष्टीचा गर्व नसावा. जर आपल्याकडं काही गोष्टी असतील तर देवाने दिल्या म्हणून स्वीकारायच्या, नसतील तर काहीतरी आपलं चांगलं होणार आहे म्हणून ते स्वीकारून आपलं आनंदी राहावं. मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगते. प्रजादक्ष हे तर तुम्हाला माहितीच असतील, म्हणजे ते कथा माहितीच आहे. महादेवाच्या पुराणमध्ये, महादेव पुराणमधली कथा आहे ती. सतीचे वडील जे महादेवांची पहिली पत्नी होती सती, त्यांचे वडील प्रजादक्ष हे होते, ब्रह्मपुत्र होते ते. आणि त्यांना खूप गर्व होता. त्यांना कार्य दिलं होतं सृष्टीचा कारभार चालवायचा, जे मनुष्य जन्मामध्ये आलेले आहेत त्यांचा कारभार चालवायचा दक्ष राजाला काम दिलं होतं. मग आता दक्ष राजा हे ना खूप गर्व चढला. ते खूप गर्व चढला, सतत मी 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 म्हणजे असं कथा जर तुम्ही हे महादेव पुराण जर वाचलं तुम्ही तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की त्यांनी सतीला खूप त्रास दिलेला आहे. म्हणजे महादेवांशी विवाह नाही करायचा, त्यामुळं बऱ्याच अशा कथा आहेत की बरंच त्रास दिलेला आहे. त्यांना इतका गर्व होता दक्ष राजांना की सतत मी मी मीपणा जास्त होता. मी केलं, मी केलं, मी केलं, मी करतोय, मी करतोय, माझ्यासारखं ह्या सृष्टीवर कुणीच नाही, मी खूप महान आहे, म्हणजे मीपणा जास्त होता. त्यांच्या या मीपणामध्ये इतकं नुकसान झालं की त्यांची मुलगी सती ही जी होती महादेवाची पत्नी पहिली सती, तिने अक्षरशः अग्नीमध्ये म उडी ठोकली. तिचं हे झालं आणि त्याच्यामध्ये म तो खूप मोठा इतिहास आहे की महादेव त्याच्यामध्ये वेडे झाले होते. त्याच्यानंतर त्यांचे श्रीकृ विष्णूंनी त्यांच्या सुदर्श सुदर्शन चक्राने त्या म महादेव जे सतीचं हे घेऊन फिरत होते, त्यांचं शरीर जे घेऊन फिरत होते त्याच्यामध्ये त्यांचे चक्राने ते म पूर्ण सृष्टीवर त्यांचे असे तुकडे वगैरे, म्हणजे त्याचा इतिहास खूप मोठा आहे. सांगायचं महत्त्व म्हणजे काय की दक्ष राजाला खूप गर्व होता आणि त्या गर्वामध्ये त्यांचं इतकं नुकसान झालं ना की पूर्ण नुकसान झालं. मग ज्यावेळेस सती ज्यावेळेस जाती म्हणजे सती मरण पावते त्यावेळेस महादेवांचा रुद्रा अवतार झाला होता. त्यावेळेस महादेवांनी रुद्रा अवतार घेऊन आहे ना म दक्ष राजाला मारायला अक्षरशः त्यांनी रुद्रा अवतार घेतलेला होता आणि ते खाली आले.
आणि त्यांनी म्हणजे असं दक्ष राजाला हे केलं की तुझ्या अंगात खूप खूप गर्व आहे ना, मीपणाने तू खूप वागतो ना, मै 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 सतत मी असा आहे, मी तसा आहे, मी असा आहे, माझ्यामुळं हे सगळं होतं. हा तुझा मीपणा गर्व करण्यासाठी मी तुझं म तुला म मारून टाकतो आणि पुढचा जो जन्म आहे ना तो तुला बकरीचा देतो. मेंढ्याचा जन्म तुला पु पुढच्या वेळेस देतो की सतत तू मॅ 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 करत बसशील आणि कोणत्याही कार्यामध्ये तो कोणतंही दुःख आणण्यासाठी दे पृथ्वी लोक तलावरचे लोक तुझा आहे ना बलिदान देतील. हां, तुझा बलिदान देतील तुझ्या गर्वाचा सतत. असा श्राप दक्ष राजाला दिला होता. मग आपल्या इथं प्रथा आहे की कोणतंही कार्य असलं की मेंढ्याचं बलिदान देतं. मेंढ्या बघा सतत मे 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 करत असते, बकरी वगैरे ते. म्हणून आहे ना जीवनामध्ये माणसांना आहे ना कधीही मीपणा नसावा, हां, गर्व नसावं की म्हणजे मी केलं, हे मी केलं, हे माझ्यामुळं झालं, मी करतोय, मी असं करणार, मी तसं करणार, तसं म्हणायचं नाही. जे काही चांगलं झालेलं आहे आहे त्या परमेश्वराने केलं, करणार आहे परमेश्वर करण, परमेश्वराची माझ्यावर साथ आहे, परमेश्वर ते करणार. माझं कोणत्याही दुःखाचं संकटाचं निवारण करायचं आहे तो परमेश्वर करेल. घरामध्ये कोणती गोष्ट आणली, कोणी म्हणलं नवीन गोष्ट आणली, हो देवाचा आशीर्वाद आहे, देवाने दिली. म्हणजे मीपणा सतत जवळ ठेवायचा नाही. बोलण्यामध्ये असतो ना ते मी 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 मी, हा मीपणा ठेवायचा नाही. मीपणा जवळ ठेवला की त्याचा काहीतरी विपरीत परिणाम होतो. त्यामुळं मीपणा हा ठेवायचा नाही. सतत नम्रपणे वागायचं, नम्रपणे बोलायचं. ठीक आहे, नमस्कार.